उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरातील शरद कांबळे यांनी आपल्या अथक परिश्रमातून MPSC परीक्षेत घवघवीत यश संपादित करून उत्तीर्ण होऊन तहसीलदारपदी निवड झाल्यानं उमरगा शहरामध्ये त्यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा संपन्न झालाय.
दुसऱ्या विद्यार्थ्यांचं उदाहरण देऊन आपल्या मुलाला टोमणे मारू नका. आपल्या मुलातील आत्मविश्वासाचं खच्चीकरण करू नका. पाल्यासोबत मैत्रीसारखं नातं ठेवावं लागतं. आपल्या परिस्थितीची जाणीव करून देणं, दररोज केवळ 2 तास कटाक्षानं अभ्यास घेणं, असं मी माझ्या मुलावर संस्कार केले, असं वक्तव्य शरदची आई यांनी या भव्य सत्कार समारंभ सोहळ्यात बोलताना केलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश संपादन करून तहसीलदारपदी निवड झालेला शरद कांबळे यांनी आपल्या यशाचं रहस्य सांगताना सांगितलं की महामानवांचे विचार आणि आई वडिलांच्या संस्कारामुळे आज हे यश मला मिळालंय. शाळेत शिकत असताना मोठ्या अधिकाऱ्यांकडे पाहून माझ्यामध्ये जिद्द निर्माण झाली की मी देखील अधिकारी होणार आणि त्या दिशेनं वाटचाल सुरू केली. 2016 मध्ये पूर्व परीक्षा देखील पास होऊ शकलो नाही, पण खचून न जाता माझं कुठं चुकतंय, मी कुठे कमी पडतोय याचे बारकावे लक्षात घेऊन पुन्हा नव्या जिद्दीनं अभ्यासाला सुरुवात केली आणि 2017 मध्ये पूर्व परीक्षेत माझा चांगला स्कोअर आला. मग काय, मुख्य परीक्षा होईपर्यंत नुसता अभ्यास, याचा परिणाम मुख्य परीक्षेत पण चांगला स्कोअर करण्यात यश मिळालं. 2011 मध्ये अभ्यासाला सुरुवात केली होती आणि त्याचं यश 2018 मध्ये मिळालं. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी स्वयंप्रेरणा महत्वाची आहे, असं शरद कांबळे यांनी यावेळी सांगितलं. तर कार्यक्रमात उमरगा तहसीलदार अरविंद बोळांगे, नगराध्यक्षा टोपगे आदी उपस्थित होते. या भव्य सत्कार समारंभाचं आयोजन उमरगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते अशोक बनसोडे, बालाजी कुडुमले, सहदेव सोनकांबळे, नितीन कांबळे यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रवीण स्वामी यांनी केलं, तर आभार युसुफ मुल्ला यांनी मानले.
तर मी त्याला माझ्या घरामध्ये आई म्हणून त्याला मी आल्यानंतर जेवढं त्याला पाहिजे तेवढं तो पहिलीच्या वर्गात जाईपर्यंत त्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं मी करून घेतलेलं होतं. जेव्हा तो पहिलीच्या वर्गात गेला तेव्हा तो वाचत होता, लिहित होता, गणिताच्या प्राथमिक संबोध संकल्पना त्या सर्व क्रिया तो करत होता आणि त्याच्यामुळे
त्यांचं MPSC मध्ये घवघवीत यश संपादन केल्यामुळे आज तहसीलदार या पदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे त्यांचं उमरगा शहरवासियाकडून भव्य असा नागरी सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर सर्वप्रथम कांबळे सर, मी तुम्हाला विचारू शकतो की तुमची अभ्यासाची प्रणाली कशी राहिली? अभ्यास कुठल्या रूपरेषेने आखला, तुम्ही टाइमटेबल कशा आखला?
बनसोडे साहेब येणार की.
सर्वप्रथम धन्यवाद देतो उमरगावासियांना, त्यांनी मला सत्कार जर अभ्यासाचं विचारलं तर अभ्यास सातत्यपूर्ण मी अभ्यास केला. जवळपास एक रोज 8 ते 10 तास अभ्यास मी करायचो आणि कधी कधी 12 तास अभ्यास करायचो. आणि एक व्यवस्थित नियोजन माझा अभ्यास, प्रश्नपत्रिका, मागील प्रश्नपत्रिका, त्याचप्रमाणे MPSC दिलेला अभ्यासक्रम आणि योग्य पुस्तकं याचा मी वापर केला आणि कमीत कमी पुस्तकं मी जास्तीत जास्त वेळेस वाचली, रिव्हिजनवर भर दिला. त्यामुळं मी यश संपादन.
तर आपल्यासोबत जसं तहसीलदारपदी नियुक्त झालेले शरद कांबळे सर आहेत, त्यांचे मोठे बंधू हे STI मध्ये त्यांची निवड MPSC मधूनच त्यांची निवड झाली आहे. तर यशपाल सर, तुम्ही आजच्या विद्यार्थ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
आजच्या विद्यार्थ्यांना मी सांगू शकतो की ग्रामीण भागामध्ये आहोत आपण, न्यूनगंड न बाळगता आपण इथं की आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये पास होऊ शकतो असं विचार करून या क्षेत्राकडे आपण वळलं पाहिजे आणि जिद्द, चिकाटी, मेहनत या विचार करून अभ्यास केला पाहिजे. आणि जास्तीत मन लावून अभ्यास केला, व्यवस्थित नियोजन लावून अभ्यास केला तर आपण सुद्धा यश येऊ शकतो अभ्यास केला.
नक्कीच, म्हणजे कसल्याही पद्धतीचा न्यूनगंड मनामध्ये न बाळगता सर्वप्रथम मनातली एक आत्मविश्वास सर्वात महत्वाचा आहे. आपल्यासोबत रोटरी क्लबचे अध्यक्ष आहेत प्रवीण स्वामी सर. सर, आज भव्य असा एक सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या विद्यार्थ्यांसाठी शरद कांबळे सर यांच्याकडे पाहून शिक्षक म्हणून आपण काय म्हणतो?
आजच्या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी इतकंच सांगू इच्छितो की परिस्थिती आपल्या शिक्षणाच्या कधीच आड येत नसते. जेव्हा तुमच्यामध्ये गुणवत्ता असते तेव्हा नक्कीच मार्ग मिळत असतो आणि अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. या जेव्हा विचाराने तुम्ही पुढे जात असता तेव्हा नक्कीच यश तुमच्या पायाशी लोळण घेत असतं. आणि या प्रसंगी शरदजींनी सांगितलेलं होतं की स्वयंप्रेरित व्हा. जेव्हा स्वतःची प्रेरणा मिळते आणि स्वतः तुम्ही कोणत्याही गोष्टीला तयार होता तेव्हा उत्तुंगाचं यश नक्कीच तुम्हाला मिळतं. आणि या प्रसंगी मी विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपणही आपल्या डोळ्यासमोरचे ध्येय जे आहेत ते अथांग ठेवावेत, आदर्शांची पूजा करावी आणि आदर्शांनी जी आपल्याला घालून दिलेली पाऊलवाट आहे त्याप्रमाणे चालून उत्तुंगाचं यश संपादित करावं. मी शरदजींना या ठिकाणी आपल्या पुढील भवितव्यासाठी आणि याहीपेक्षा पुढल्या यशासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आणि रोटरी क्लबच्या वतीनं आणि उमरगावासियांच्या वतीनं देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नक्कीच या यशापाठीमागं खूप काही मोठा त्यांचा परिश्रम आहे आणि स्वयंप्रेरणा ही सर्वात महत्वाची बाब आहे या ठिकाणी. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे साध्य करून दाखवलेले आमच्या शरद कांबळे सरांनी, कांबळे परिवाराने. NTV news मराठीसाठी सचिन बुद्रे, उमरगा, उस्मानाबाद.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.